झूठी काया झूठी माया, झूठी काया मायेचा बाजार, मायेचा बाजार. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन. झूठी माया झूठी काया, झूठी माया झूठी काया, मायेचा बाजार, मायेचा बाजार. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. या परलोका सौख्य मिळण्या, या परलोका सौख्य मिळण्या, प्रभू तुझा आधार, प्रभू तुझा आधार. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. या कुंदेंदु तुषारहार धवला, या
ध्यान चिंतनाचे मन लागले गणेशा, ध्यान चिंतनाचे मन लागले गणेशा, ध्यान चिंतनाचे ही वाट राऊळाची नयनी सदा दिसावी, ही वाट राऊळाची नयनी सदा दिसावी, मूर्ती तुझी पतिता, मूर्ती तुझी पतिता.
अरे कोण अरे कोण सुंदरी त्याका बत्ती याची शक्ती हा
पत्ती काय करतले? पत्ती काय करतली?
काय करतली लावून राख करतली खूप एका कपाल जातला.
हा, शाबास.
हो पुढे काय केलं?
काय केलं म्हणजे?
हा हा
अरे देवाची केली सेवा, राम मृदुंगाचा केला गजर, हरिनामाचा केला घोष.
बसलेल्या सभेचो म्हणजे दोष सभा कशी हँगार
धंदा कोणाच्या भयान रे?
पाण्यासारखी
तुझ्या भयान.
माझ्या वयात खायला नाही करत हो
ये भाई हा,
आजी कशीच तयार नाही, पण त्या दिवसात नेमकं आठवड्याची हातात हो आजी काय करूचा पाच पन्नास बारीक सारीक नट मोठी केली, दोन घातले, पाठीक मारले.
काय केले?
कोणाला मागा काय म्हणता तरी बरा माका आदळ होतंय बघ.
आश्चर्य. कर्तव्याच्या दिशेनं माझं प्रयाण होतं. असं असताना मार्गात अपरिचित व्यक्ती.
हा
नाव काय आपलं?
तो शिकावर इतक्या वर्षात कोणीतरी माका नाव विचारला. बरा दिसला रे बाबा, बरा दिसला. देव तुझा बरा करू.
एवढी वर्ष तुम्हाला नावच तुमचं कोणी विचारलं नाही?
अरे किती विचारतले, किती विचारतले नाव?
त्यासाठी घराच्या बाहेर पडून चार माणसात रमण्याची सवय ठेवावी लागते.
बाबाशी मी घरात तरी खय असतो, मी बाहेरच असतोय.
मग समज समस्या कुठे आहे सांगतो.
काय
चार माणसात रमण्याची सवय कदाचित नसेल. आपल्याच चोऱ्यात असता का?
नाही रे बाबा, घरात नाही हवा वाटायला फिरत असत.
मग नाव कसं काय कोण विचारत नाही?
अरे किती नाव माझं हौशी बापाशी देवा धर्माचं नाव ठेवलं.
नाव काय तुमचं?
माझं नाव
गिळा आधी काय ते आता बोला.
काय सांगताय ना बेटा, माझं नाव म्हणजे हौशी बापाशी बरा.
हा शी, आता काय ते सांगा.
काय आला
नाव असं काय तुमच्या आई वडिलांनी ठेवलं म्हणजे?
काय? अरे माझं नाव हौशी बापाशी सदाशिव सदाशिव.
सदाशिव. वा,
पण माझे शेजारी माझे शेजारी हराम जाती तर माझा सरळ नाव घेते.
मग
लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे सज्जोच मी आहे हो म्हटले शिरा त्यांच्या तोंडात पडा काही करा सोडून दिली.
इतरत्रांकडे आपण लक्ष द्यायचं नसतं.